पुण्याच्या एका मोठ्या हॉस्पिटलमध्ये स्वरा आपल्या पतीच्या अनिकेतच्या बेडपाशी बसून होती. काल दुपारी अनिकेतची तब्येत अचानक बिघडल्यामुळे त्याला तातडीने भरती करावे लागले होते. त्याच्या शरीरातील ऑक्सिजनची पातळी कमी झाल्यामुळे स्वरा खूप घाबरली होती. रात्रभर ती जागीच होती. पहाटेच्या वेळी तिला थकव्यामुळे चक्कर येऊ लागली. तिची सासू मंदाताई तिथेच होत्या. स्वराची अवस्था पाहून त्या म्हणाल्या, सुनबाई, तू इतकी थकली आहेस, मग माझ्या मुलाची काळजी कशी घेणार? आता मलाही खूप झोप आणि थकवा जाणवतोय. त्यामुळे मी आणि तुझे सासरे घरी जात आहोत. तू इथे थांब. अनिकेतला आता थोडं बरं वाटतंय. स्वरा म्हणाली, हो आई, तुम्ही निघा, मी बघते सगळं. स्वराचे सासरे दिवाकरराव यांचीही प्रकृती काही खास नव्हती. त्यामुळे ते मंदाताईंसोबत घरी परतले. स्वरा एकटीच हॉस्पिटलमध्ये थांबली. तिलाही झोप येत होती, पण स्वतःला सावरून ती अनिकेतच्या उशाशी बसून राहिली. सकाळ झाली. मंदाताई परत हॉस्पिटलमध्ये आल्या. स्वराला थकलेली पाहून त्या सहानुभूती दाखवण्याऐवजी टोमणे मारू लागल्या. स्वरा, माहीत नाही तू कसली बायको आहेस. पती हॉस्पिटलमध्ये असताना तुला झोप कशी काय सुचते? अशा परिस्थितीत तर तुझी झोप उडायला हवी होती, पण तू तर झोपेबद्दल बोलतेस. स्वराचे डोळे भरून आले. तिला स्वतःचाच राग आला. मी खरोखरच वाईट बायको आहे का? अनिकेत आजारी असताना मला झोप आणि भूक कशी काय लागते? दुपार झाली. स्वराला प्रचंड भूक लागली होती. आदल्या दिवशीपासून तिने अन्नाचा कणही घेतला नव्हता. चक्कर येऊ नये म्हणून ती हॉस्पिटलच्या कॅन्टीनमधून वडापाव आणि चहा घेऊन आली आणि बाहेरच्या बाकावर बसून खाऊ लागली. तेवढ्यात मंदाताई आणि दिवाकरराव तिथे पोहोचले. स्वराला वडापाव खाताना पाहून मंदाताईंचा पारा चढला. त्यांनी स्वराच्या हातातून प्लेट हिसकावून घेतली आणि ओरडल्या, हे काय सुनबाई, इथे माझा मुलगा मृत्यूशी झुंज देतोय आणि तू इथे जिभेचे चोचले पुरवतेस. तुला हे खाताना गळ्याखाली घास उतरतोच कसा? तू एक चांगली बायको नाहीस. स्वराच्या डोळ्यातून टपटप आसवे गळू लागली. तिने आपली प्लेट बाजूला सरकवली, पण तितक्यात मागून दिवाकररावांचा खंबीर आवाज आला, मंदा, हे तू काय बोलतेस? अगं, तू घरी आराम करून आलीस. येताना स्वतःसाठी बाहेरून पिझ्झा ऑर्डर करून खाल्लास. तेव्हा तुला तुझ्या मुलाची आठवण नाही का आली? मग या पोरीने कालपासून काहीच खाल्लं नाहीये. तिने स्वतःचा जीव वाचवण्यासाठी दोन घास खाल्ले तर ती वाईट कशी? मंदाताई गप्प झाल्या. दिवाकरराव स्वराजवळ गेले आणि तिच्या डोक्यावर हात ठेवून म्हणाले, सुनबाई, तू आधी हे खाऊन घे बरं. तू स्वतःची काळजी घेतली नाहीस तर अनिकेतला कोण सांभाळणार? तू फक्त एक बायको नाहीस, तर एक माणूससुद्धा आहेस. शरीराला अन्नाची आणि आरामाची गरज असतेच. त्यात लाजण्यासारखं काही नाही.
दिवाकरराव मंदाताईकडे वळून म्हणाले, जेव्हा माझी तब्येत खराब होती तेव्हा तू कधी जेवण सोडलं होतंस का? नाही ना? मग हिच्याकडून ती अपेक्षा का? ही मुलगी रात्रभर जागी राहून अनिकेतची सेवा करत आहे, हे तुला दिसत नाही का? मंदाताईंनी शरमेने मान खाली घातली. त्यांना आपली चूक उमगली होती. दिवाकररावांनी स्वरासाठी आणलेली फळे तिला दिली आणि तिला घरी जाऊन आराम करायला सांगितले. 2 दिवसांनी अनिकेतला डिस्चार्ज मिळाला. घरी आल्यावर मंदाताईंचे वागणे पूर्णपणे बदलले होते. त्यांनी मनाशी पक्का निश्चय केला होता की त्या पुन्हा कधीही आपल्या सुनेला विनाकारण टोमणे मारणार नाहीत. सून ही सुद्धा शेवटी एक माणूसच असते. संकटाच्या काळात तिने स्वतःच्या प्रकृतीची काळजी घेतली तर त्याचा अर्थ असा होत नाही की तिचे आपल्या कुटुंबावर प्रेम नाही. तर मित्रमैत्रिणींनो, कथा ऐकल्याबद्दल खूप खूप धन्यवाद. अशाच नवनवीन कथा ऐकण्यासाठी चॅनेलला नक्की सबस्क्राईब करा, लाईक करा. धन्यवाद.